हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही मजेतच असाल. फ्रेंड्स, आज मी तुमच्याशी महिलांच्या आयुष्यातील सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे masik pali याविषयी बोलणार आहे. आपण चार चौघी जमलो की आपल्या घरच्या विषयी बोलतो, बाहेरच्या विषयी बोलतो, आपल्या कामाच्या विषयी बोलतो, पण कधीही आपण महिला उघडपणे मासिक पाळीविषयी बोलत नाही किंवा मासिक पाळीमुळे उद्भवणाऱ्या आपल्या आयुष्यातील समस्यांविषयी बोलत नाही. याला आपला समाज सुद्धा कारणीभूत आहे, कारण आपल्या समाजामध्ये स्त्रीला masik pali आल्यानंतर तिला अपवित्र समजलं जातं, तिला अपराधी समजलं जातं, तिला तुच्छतेची वागणूक दिली जाते. त्यामुळे बऱ्याच महिला या विषयावर उघडपणे बोलत नाहीत. तशी शहरातली परिस्थिती चांगली आहे, पण गावाकडे आजही महिलांना अस्पृश्यतेची वागणूक दिली जाते. त्यांनी स्पर्श केलेली कोणतीही गोष्ट लोकांना चालत नाही किंवा त्यांना स्पर्श झालेला सुद्धा चालत नाही. आजही महिलांना masik pali आल्यानंतर घराच्या बाहेर बसवलं जातं किंवा घराच्या कोणत्या तरी कोपऱ्यामध्ये बसवलं जातं. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी masik pali आल्यानंतर खरंच महिला या अपवित्र होतात का, अशुद्ध होतात का या विषयावर चर्चा करणार आहे. आणि आपल्या सनातन धर्मामध्ये खरंच असं सांगितलेलं आहे का की महिला या masik pali आल्यानंतर अपवित्र होतात आणि त्यामुळे त्यांनी मंदिरात जाऊ नये आणि पूजा अर्चा करू नये? याविषयी मी तुमच्याशी सविस्तर चर्चा करणार आहे आणि या गोष्टी कशा चुकीच्या आहेत या तुम्हाला पटवून देणार आहे. म्हणून माझा हा आजचा व्हिडिओ आहे तो सर्व महिलांसाठी खूप महत्त्वाचा आहे, म्हणून हा व्हिडिओ संपूर्ण पहा, बिलकुल व्हिडिओ सोडून जाऊ नका. आणि जर अजून तुम्ही माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. सर्वप्रथम आपण हे समजून घेऊया की महिलांना masik pali का येते, यामागचं वैज्ञानिक कारण काय आहे आणि पौराणिक कथामध्ये याचं कारण काय सांगितलेलं आहे. पहिल्यांदा मी तुम्हाला एक पौराणिक कथा सांगते. या कथेमध्ये सांगितलं गेलंय की महिलांना masik pali का येते. तर चला फ्रेंड्स, कथेला सुरुवात करूया. भागवत पुराणामध्ये सांगितलं गेलंय की एकदा इंद्रदेवावर गुरु बृहस्पती नाराज झाले. या गोष्टीचा फायदा घेऊन असुरांनी देवांवर आक्रमण केले आणि या आक्रमणामध्ये देवांचा पराभव झाला. असुरांनी इंद्रलोकवर कब्जा केला आणि मग नाइलाजाने इंद्रदेवाला जे आपलं आसन आहे ते सोडावं लागलं. यानंतर इंद्रदेव ब्रह्मदेवाकडे मदतीसाठी गेले. ब्रह्मदेवांनी त्यांना एका ब्रह्मज्ञानीची सेवा करायला सांगितलं. इंद्रदेवाने ब्रह्मदेवाने सांगितल्याप्रमाणे ब्रह्मज्ञानीची सेवा करायला सुरुवात केली. या ब्रह्मज्ञानीची जी आई होती ती एक असुर होती. त्यामुळे झालं असं की इंद्रदेवाने ब्रह्मज्ञानीला जे काय चढवलं ते असुरांकडे गेलं आणि इंद्रदेवाची जी सेवा होती ती निष्फळ ठरली. जेव्हा ही गोष्ट इंद्रदेवाला समजली तेव्हा त्यांना भरपूर राग आला आणि याच रागाच्या भरात त्यांनी ब्रह्मज्ञानीची हत्या केली. त्यामुळे इंद्रदेवावर एका ब्राह्म हत्येचा पाप चढला.
याच पापाचा एक अंश इंद्रदेवाने स्त्रियांना दिला आणि त्याचमुळे स्त्रियांना masik pali यायला सुरुवात झाली. आता ही कथा तुमच्या मनाला किती पटली हे मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. या व्यतिरिक्त जर तुम्हाला दुसरी कोणती कथा माहीत असेल तर ते पण मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. आपण महिलांना masik pali का येते याचं पौराणिक कारण समजून घेतलेलं आहे. आता आपण महिलांना masik pali का येते याचं वैज्ञानिक कारण पण समजून घेऊया. महिलांच्या योनी मार्गातून जो रक्तस्राव होतो त्याला masik pali असे म्हणतात. हा रक्तस्राव म्हणजे गर्भाशयातील अस्तराचे तुकडे असतात. जसे आपल्या मलमूत्राद्वारे आणि विष्ठेद्वारे आपल्या शरीरातील वाईट घटक, विषारी घटक बाहेर पडतात, त्याचप्रमाणे महिलांच्या मासिक पाळीद्वारे त्यांच्या गर्भाशयातील जी घाण असते ती बाहेर पडते आणि ही एक नैसर्गिक क्रिया आहे. आता आपण समजून घेऊया की महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने मासिक पाळीचं महत्त्व काय आहे. masik pali ही महिलांना मातृत्व प्रदान करते. ज्या महिलांना masik pali येत नाही त्या कधीही आई होऊ शकत नाहीत. ज्या महिलांना नियमित masik pali येत नाही त्यांना आई होण्यामध्ये खूप साऱ्या समस्या निर्माण होतात. त्याचबरोबर या गोष्टीचा त्यांच्या शरीरावर सुद्धा खूप वाईट परिणाम होतो. masik pali नियमित येणे महिलांच्या आरोग्याच्या दृष्टीने खूप महत्त्वाचं आहे, नाहीतर त्यांना गर्भाशयाचे अनेक आजार होऊ शकतात. फ्रेंड्स, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे मासिक पाळीमुळे महिलांना मातृत्व प्रदान होतं. मग ज्या मासिक पाळीमुळे तुम्ही आणि मी या जगामध्ये आलो आहोत, या जगाची निर्मिती झालेली आहे, मग ती masik pali अपवित्र कशी? फ्रेंड्स, जी भगवद्गीता स्वयं देवाने म्हणजे विष्णूचे अवतार श्रीकृष्ण यांनी लिहिलेली आहे आणि त्यामध्ये त्यांनी आपल्याला जीवन जगण्याचं मार्गदर्शन दिलेलं आहे, त्या भगवद्गीतेमध्ये सुद्धा असं कुठेही लिहिलेलं नाहीये की masik pali आल्यानंतर स्त्री ही अपवित्र होते. त्याचबरोबर आपले जे चार वेद आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा कुठेही असं लिहिलेलं नाही की masik pali आल्यानंतर जी महिला आहे ती अपवित्र होते. स्त्रियांना masik pali येणं ही एक अपवित्र गोष्ट नसून खूप पवित्र गोष्ट आहे, याचं मी तुम्हाला अजून एक प्रमाण देते. आसामच्या गुवाहाटीमध्ये कामाख्या देवीचं एक मंदिर आहे आणि तिथे अशी मान्यता आहे की जून महिन्यामध्ये देवीला पाळी येते. या गोष्टीला सेलिब्रेट करण्यासाठी एक हजार दोन हजार नाही तर दहा लाखाहून अधिक भाविक तिथे जातात. ज्या धर्मामध्ये मासिक पाळीला पूजलं जातं, जिथे देवीला स्वतः masik pali येते, त्या धर्मामध्ये महिलांना masik pali आल्यानंतर अपवित्र कसं समजलं जातं? काही लोकांनी महिलांचं शोषण करण्यासाठी आणि त्यांना दाबण्यासाठी अशा गोष्टी आपल्या धर्मामध्ये पसरवलेल्या आहेत. आपल्या सनातन धर्मामध्ये कधीही स्त्रीला अपवित्र मानलं गेलं नाही. masik pali येणं ही एक नैसर्गिक क्रिया आहे. मग देव आपल्याला का बरं सांगेल की तू मंदिरात येऊ नको, तू माझी पूजा करू नको?
पहिल्यांदा आपण सर्व महिलांनी masik pali आल्यानंतर मी अपवित्र झाली आहे, मी अशुद्ध झाली आहे ही भावना मनातून काढून टाकली पाहिजे. माझ्या मासिक पाळीमुळे माझं मातृत्व आहे या गोष्टीचा आपण सर्व महिलांनी अभिमान बाळगला पाहिजे. मला असं वाटतं की आपण सर्व महिलांनी masik pali आल्यानंतर देवळातही गेलं पाहिजे आणि पूजाही केली पाहिजे. देवाने आपल्याला कधीही नाकारलेलं नाहीये आणि कधीही देव आपल्याला नाकारणार सुद्धा नाही. मी शेवटचं तुम्हाला हेच सांगेन की पहिल्यांदा तुम्ही स्वतःचा सन्मान करा, मगच हा समाज तुमचा सन्मान करेल. आणि अशा या चुकीच्या प्रथा धुडकावून लावा आणि नवीन बदलाची सुरुवात करा. मी आशा करते की या व्हिडिओमध्ये मासिक पाळीबद्दल जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल. माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांसोबत शेअर करा आणि माझी ही माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचवा. जर मी दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. जाता जाता माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you. Bye.